नमस्कार मित्र, तर कसा गेला तुमचा आजचा दिवस? काय काय कोणी कोणी किती किती अर्निंग केलंय, कोणी कोणी किती किती लॉस सहन केला. पण मला वाटतं आज बहुतेक लोकांना लॉस झाला नसेल, कारण आज काय होणार आहे या गोष्टीविषयी आपण कालच सगळं डिस्कशन केलेलं होतं आणि काल तुम्हाला शंभर टक्के सांगितलं होतं की आजचं मार्केट डाऊन होणार आहे. आज खूप मोठ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मार्केट काय होणार आहे, फॉल fall down होणार आहे, पडणार आहे, हे तुम्हाला कालच सांगून झालेलं होतं. आणि त्याप्रमाणे आजच्याला मार्केट काय झालं, डाऊन झालेलं पाहायला मिळालं. जरी सकाळच्या लेवलला तुम्ही पाहिलं असेल, सकाळी ओपनिंगच्या वेळेस मार्केटने थोडंसं वीस तीस अंकाचा फरक आपल्याला जाणवला पॉझिटिव्हली, परंतु तो तेवढ्याच दहा मिनिटासाठी होता. त्यानंतर मार्केट काय झालं, जे डाऊन होत गेलं ते मार्केट डाऊन डाऊन झालं. त्यानंतर मार्केटने आजच्या अख्ख्या दिवसामध्ये कधीही ग्रीन नंबर दाखवले नाही. आपल्याला अख्खं मार्केट आज रेडमध्येच पाहायला मिळालं. आणि याच्यामध्ये कालचा आपला निफ्टी होता, तो निफ्टी कालचा जो क्लोजिंग झाला तो होता चोवीस दोनशे शेहेचाळीसला आणि आजची ओपनिंग झाली होती ती चोवीस दोनशे एकोणनव्वदला. बघा, दोनशे शेहेचाळीस दोनशे एकोणनव्वद फक्त बेचाळीस अंकाचा फरक होता आणि हा बेचाळीस अंकाचा फरकच आपल्याला कसा पाहायला मिळाला, पॉझिटिव्हली पाहायला मिळाला. आणि आजच्या अख्ख्या दिवसामध्ये जो लॉ झाला तो होता तेवीस हजार आठशे सत्तेचाळीसला आणि जो एकदम हाय गेलता तो चोवीस तीनशे पासष्टला. आणि आजचं जो मार्केट क्लोजिंग झालंय ते झालं चोवीस हजार एकोणचाळीसला. तुम्हाला माहिती आहे का, ट्वेंटी फोर थाउजंड ही जो आकडा आहे ना, हा आकडा खूप मोठा आपल्याला दाखवतो की हा आकडा आपल्याला पंचवीसकडे जाऊनही देत नाही आणि तेवीसला जाऊन भेटूनही देत नाही. तो ट्वेंटी फोरला सांभाळून ठेवायचा प्रयत्न करत राहतो आणि हा आकडा तसा आता आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे आजच्या अख्ख्या दिवसामध्ये मार्केट दोनशे सात अंशांनी काय झालं होतं, बुलिश झालेलं पाहायला मिळालं होतं. बुलिश झालं होतं का? नाही, ते बेरीज झालं होतं, ते डाऊन झालेलं पाहायला मिळत होतं. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, मार्केट आज डाऊन होतं, त्यामुळे मार्केटमध्ये जास्त मुवमेंट्स पाहायला मिळाले नाहीत. थोडंसं मार्केट एक दोन वाजता काय झालं होतं, थोडंसं त्याला फॉलोअपला पाह पाहायला मिळत होतं की तिथं थोडंफार आपल्याला मुवमेंट्स पाहायला मिळाल्या, पण एवढ्या काय मोठ्या मुवमेंट्स पाहायला मिळाल्या नाहीत आपल्याला. त्यामुळं जे मार्केट डाऊन होतं ते डाऊन डाऊन डाऊनच होत गेलं. ज्या लोकांनी आपले ट्रेड होल्ड करून ठेवले होते आज, त्या लोकांना बऱ्यापैकी फायदा झाला असेल आणि एवढ्या काही मुवमेंट पाहायला मिळालं नाही. त्याचप्रमाणे सेन्सेक्समध्ये पण पाहायला गेलं तर सेन्सेक्सलाही आजच्याला जी ओपनिंग होती कालची, सॉरी कालची क्लोजिंग होती एकोणऐंशी हजार आठशेला आणि आजचं ओपनिंग झालं एकोणऐंशी हजार आठशे तीसला, म्हणजे जवळपास एकोणतीस तीस अंकाचा फरक आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतो. आणि आजचं सेन्सेक्स लॉस झाला होता अठ्ठ्याहत्तर सहाशे पाचला आणि हायेस्ट होता ऐंशी हजार एकशे तीसचा. म्हणजे अठ्ठ्याहत्तर सहाशे पाच ते ऐंशी एकशे तीस या सगळ्यामध्ये पाचशे सहाशे अंकाचा फरक पाहायला मिळाला. आणि आजचं जे आपलं मार्केट आहे ते क्लोजिंग झालं जवळपास एकोणऐंशी हजार दोनशे बाराला. आता एकोणऐंशी हजार दोनशे बाराला जे क्लोजिंग झाले याच्यामध्ये आपलं ओपनिंग एकोणऐंशी एकोणऐंशी हजार आठशे तीस आणि एकोणऐंशी हजार दोनशे बारा यामध्ये जवळपास पाचशे अठ्ठ्याऐंशीचा गॅप अप पाहायला मिळतो. म्हणजे आजच्या दिवसामध्ये पाचशे अठ्ठ्याऐंशी अंकाने आपला sensex down झाला होता, फॉल डाऊन झालेला पाहायला मिळाला. आणि पाचशे शहाऐंशी पाचशे ऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी जे काही अंक आहे पाचशे अठ्ठ्याऐंशीचा ते खूप मोठं फॉलोअप आहे मार्केट मित्रांनो. आणि खूप बऱ्यापैकी आज मार्केट डाऊन झालेलं पाहायला मिळालं. तर आता कंडिशन अशी आहे की आता निफ्टी पण डाऊन झाला आहे, सेन्सेक्स पण डाऊन झालेला आहे. मग आता उद्याच्या मार्केटमध्ये काय होऊ शकतं मित्रांनो लक्षात ठेवा, सोमवारचा दिवस येण्यासाठी आपलं मार्केट ओपन होण्यासाठी दोन दिवसाचा कालावधी आहे आणि या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये मार्केटमध्ये कोणत्या कोणत्या वेव्स येऊ शकतात, मार्केट कशा प्रकारे वर्क करू शकतं याच्याविषयी आपण आत्ता सांगू शकत नाही, आपण त्याविषयी आत्ताच अंदाज बांधू शकत नाही. या दोन दिवसामध्ये जर मात्र काही मोठ्या प्रमाणामध्ये मुवमेंटम पाहायला मिळाल्या, कोणत्या पॉलिटिकल मुवमेंटम पाहायला मिळाल्या तर मात्र मार्केट अप किंवा डाऊन या दोन गोष्टी आलेल्या पाहायला मिळतील. आता मार्केटमधलं बऱ्यापैकी अमेरिकेने जे काही कारस्थान जे काही गोष्टी करून ठेवलेल्या होत्या ट्रेड वॉरच्या, तर बऱ्यापैकी थोडे स्थिरस्थावर होतात असं पाहायला मिळत होतं. आणि त्याच्यामध्येच आता पुलवामा इथल्या ठिकाणी घडलेली जी घटना आहे त्याने काय झालेलं आहे, त्याचा इफेक्ट आपल्या इंडिया आणि पाकिस्तान या दोन्ही देशावर झालेला पाहायला मिळतोय. आणि या गोष्टीचे पडसादही आपल्याला आता मार्केटमध्ये पाहायला मिळतील असे अपेक्षा आहे. दोन्ही बाजूने पॉलिटिकल पाहायला गेलं तर आता दोन्ही बाजूने जे काही कंडिशन आहे ते एकदम हाय लेवलची असलेली पाहायला मिळते. म्हणजे जवळपास युद्धजन्य परिस्थिती नाही आहे तर पण तशासारखी कंडिशन झालेली पाहायला मिळत आहे. आणि याच्यामुळे असं वाटतंय की मार्केटमध्ये खूप मोठा फेरफार पण सोमवारी होऊ शकतो. परंतु या गोष्टीचं विश्लेषण करण्यासाठी आपण काय करणार आहोत, संडेचा रविवारी अजून एक व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की सोमवारी कोणत्या साईटला किंवा कोणत्या ट्रेडवर तुम्हाला काय करायचं आहे, कॉलअप घ्यायचं आहे का पुटअप घ्यायचं आहे हे तुम्हाला मी सोमवारी सांगतो. त्याच्या आधी मित्रांनो आजचा हा व्हिडिओ अतिशय छोटा बनवतोय आणि हे पाहून आणि ऐकून मला आनंद वाटतोय की तुम्हा सगळ्यांच्या कमेंट्स खूप छानसे येत आहेत आणि तुम्हा सगळ्यांनी जे सबस्क्राईब करत आहात त्याची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. म्हणजे हे कुठेतरी मला आता असं वाटत आहे की आपण जे व्हिडिओ बनवतोय, जे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, ते तुम्हाला समजते, तुम्हाला कळते, तुम्हाला यायला लागले आणि तुम्ही काही लोक याच्यामध्ये काय करतात, मार्केटमध्ये यायचा प्रयत्न करत आहात. पण मित्रांनो मार्केटमध्ये असंच नौकेपणाने येऊ नका. थोड्या काही गोष्टी मार्केटमधल्या जाणून घ्या, मार्केट कसं वर्क करतं ते पाहून घ्या, मार्केट काय आहे ते तुम्हाला कळू द्या. आपले सेन्सेक्समध्ये, निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये का गिफ्ट निफ्टीमध्ये कशामध्ये वर्कआउट करायचे आणि त्याच्यामध्येच का करायचे या सगळ्या गोष्टी जाणून घ्या. निफ्टीमध्ये किती अर्निंग मिळतं, बँक निफ्टीमध्ये किती अर्निंग मिळतं, सेन्सेक्स तुम्हाला किती अर्निंग देतो, लॉस होण्याची संधी तुम्हाला कुठे कमी जास्त आहे, या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला मी आपल्या चालू होणाऱ्या फ्री कोर्समध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि या फ्री कोर्सला जॉईन होण्यासाठी तुम्ही सगळ्या लोकांनी, ज्या लोकांना इच्छुक आहात तुम्ही सगळ्यांनी आपल्या या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला काय करा, क्लिक करा किंवा ती बेल दाबा. तर माझ्या मित्रांनो, आपण थोड्या दिवसामध्ये आपण काय करतोय, फ्रीवाला कोर्स चालू करत आहोत आणि त्यामुळं ऑनलाईन तुम्हाला घरी बसल्या बसल्या तुम्हा सगळ्यांना अतिशय सोप्या आणि साध्या भाषेमध्ये शेअर मार्केट म्हणजे काय आहे त्याविषयी इत्थंभूत सर्वसाधारण सगळी माहिती तुम्हाला दिली जाणार आहे की जेणेकरून एखादा सर्वसाधारण व्यक्ती शेअर मार्केटमध्ये व्यवस्थितरित्या गुंतवणूक करू शकतो. शेअर मार्केट हे इन्व्हेस्टमेंटचे साधन आहे. आता एफ अँड ओ विषयी मी तुम्हाला बोलतोय, फ्युचर अँड ऑप्शन विषयी, तर फ्युचर अँड ऑप्शन हा सध्या तरी आपल्यासाठी किंवा जे नवीन मुलं येणार आहेत मार्केटमध्ये त्यांच्यासाठी हा ऑप्शन नाही आहे. आपण आता जे मार्केट डाऊन होतंय, मार्केट अजून डाऊन झालेलं आहे, बेरिशमधनं मार्केट बाहेर पडलेलं नाही आहे आणि याच्यामुळं इन्व्हेस्टमेंट करण्याची, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची ही सगळ्यात सगळ्यात चांगली संधी आहे असं मला वाटतं की आता जर आपण इन्व्हेस्टमेंट केलं तर त्याची भविष्यामध्ये तुम्हाला बऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाभ असतील असं सांगितलं, असं पाहायला मिळेल आपल्याला. तर माझ्या मित्रांनो आणि बांधवांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट त्यावर करत चला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय, तुम्हाला माहिती मिळते का, व्हिडिओमध्ये काय चेंजेस करायचे असतील तर त्याही गोष्टी सांगितल्या तरी चालतील. आणि म्हणून आपल्या या स्टार लाईफ शेअर मार्केट क्लासेसला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण भेटणार आहोतच संडेच्या दिवशी. मला एक व्हिडिओ सांगेल आणि उद्या एक व्हिडिओ बनवायचा डोक्यात चाललेला आहे, उद्या एक व्हिडिओ बनवतोय. जर तुम्ही सगळ्यांची उत्सुकता असेल तर सगळ्यांनी व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओसाठी वाट पहा, लाईक करा, शेअर करा, कारण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट का आवश्यकता आहे याविषयी आपण काय करणार आहोत, उद्या बोलणार आहोत. इन्व्हेस्टमेंटचे अनेक प्रकार आपण पाहिलेत, पण त्यातला शेअर मार्केट हा जो भाग बाजूला पडलेला आहे त्याच्याविषयी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत आणि शेअर मार्केटच का निवडायला पाहिजे याविषयी आपण उद्या बोलणार आहोत. ज्या ज्या लोकांना इन्व्हेस्टमेंट करायची आहे, ज्या ज्या लोकांना शेअर मार्केटविषयी जाणून घ्यायची इच्छा आहे, अशा लोकांनी उद्याच्या अशा लोकांना उद्याच्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती मिळण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. त्यामुळे उद्याच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी काय करा, लाईक करा आणि उद्याच्या तुम्हाला संध्याकाळी पाच वाजता व्हिडिओ मी अपलोड करेल, तो एकदा तुम्ही सगळं काय करा, पाहून घ्या असं वाटेल. तर आता मित्रांनो, आजच्या दिवशी एवढंच सांगू इच्छितो आणि आजच्या झालेल्या दिवसाविषयी दिवसाविषयी आणि तुम्ही कमवलेल्या प्रॉफिटविषयी तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि या star light share market क्लासेसतर्फे तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.